नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, पेन्शनधारकांसाठी सरकारचा नवीन नियम लागू, तर पेन्शन होणार बंद. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्रातील गरीब आणि गरजू नागरिकांसाठी संजय गांधी निराधार योजना हा एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहे. तर वयोवृद्ध, दिव्यांग आणि अशाच इतर निराधार व्यक्तींना या योजनेतून दरमहा आर्थिक मदत मिळते, ज्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारते. मात्र या योजनेत लवकरच काही महत्त्वपूर्ण बदल होणार आहेत. तर हे बदल योजनेच्या पात्रतेच्या निकषांपासून ते मिळणारी रक्कम अशा विविध पैलूंवर परिणाम करू शकतात. तर यामुळे अनेक लाभार्थींना या बदलांचा थेट परिणाम भासू शकतो. तर त्यामुळे या योजनेचे लाभ घेणाऱ्यांना या बदलांबद्दल योग्य माहिती मिळणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, राज्यातील पंच्याण्णव लाखाहून अधिक नागरिकांना ही योजना लाभ देत आहे. तर या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र लाभार्थीला दर महिन्याला पंधराशे रुपये दिली जातात. तर ही रक्कम केंद्र आणि राज्य सरकार यांच्या संयुक्त निधीतून उपलब्ध करून दिली जाते. तर या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आर्थिक सक्षमीकरण करणे हे आहे. तर सरकारने पाहिले आहे की काही लोक एकाच वेळी अनेक योजनांचा लाभ घेत आहेत. तर याचा अर्थ असा की हे लोक सरकारकडून दोन वेगवेगळे पैसे घेत आहेत. उदाहरणार्थ, माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेणाऱ्या काही महिलांना संजय गांधी निराधार योजनेचे पैसेही मिळत आहेत. तर हे योग्य नाही, कारण एका व्यक्तीला एकाच वेळी दोन वेगवेगळ्या योजनांचे पैसे मिळू शकत नाहीत. तर सरकारने स्पष्ट केले आहे की एका व्यक्तीला एकाच वेळी फक्त एका सरकारी योजनाचा लाभ घेता येईल. तर या निर्णयानंतर सरकार लवकरच एक विशेष तपासणी करणार आहे. तर या तपासणीत असे आढळून आले की जर एखादी व्यक्ती संजय गांधी निराधार योजनेबरोबरच दुसऱ्या कोणत्याही योजनेचा लाभ घेत असेल तर त्या व्यक्तीला संजय गांधी निराधार योजनेचे पैसे मिळणे बंद होणार आहे. तर माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थी महिलांसह अनेक शासकीय योजनांचा लाभ घेणाऱ्या नागरिकांच्या बाबतीत नियम पाळले जात आहेत की नाही हे पाहणे आवश्यक आहे. तर विशेषतः एकापेक्षा जास्त पेन्शन योजनांचा लाभ घेणाऱ्यांवर लक्ष देणे गरजेचे आहे. तर सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्याची बारकाईने पडताळणी केली जाणार आहे. तर याशिवाय इतर शासकीय योजनांच्या लाभार्थी यादींशी या माहितीची तुलना करून पाहिली जाणार आहे. तर तसेच प्रत्येक लाभार्थ्याची आर्थिक स्थिती पुन्हा एकदा तपासली जाणार आहे. तर त्यांच्याकडे असलेले सर्व कागदपत्रेही तपासून पाहिले जाणार आहेत.
तर त्यांची सत्यता सुनिश्चित करण्यासाठी हे नवीन नियम लागू झाल्यामुळे काही लाभार्थी या योजनेसाठी पात्र राहणार नाहीत. तर यामागे सरकारचे उद्दिष्ट फक्त योग्य व्यक्तींनाच या योजनेचा लाभ मिळावा याची खात्री करणे हे आहे. म्हणजेच योजनेचा गैरवापर होऊ नये याची काळजी घेणे. ज्यांचे या योजनेतून नाव कट होईल अशा लाभार्थ्यांना त्यांच्या गरजेनुसार इतर सरकारी योजनांचा लाभ मिळण्यासाठी आवश्यक मदत करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. तर मित्रांनो, योजनेत काही बदल झाले आहेत म्हणून सर्व लाभार्थ्यांनी आपली कागदपत्रे अपडेट ठेवली पाहिजेत. तर नवीन नियम काय आहेत हे सर्व लाभार्थ्यांनी समजून घेतले पाहिजे आणि त्यांचे पालन केले पाहिजे. जर कोणाला याबाबत काही शंका असतील तर त्यांनी स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधावा. तर सरकार सर्व पात्र लाभार्थ्यांना प्रत्येक प्रकारे मदत करणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.